नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. जस्ट आपल्याला माहीतच आहे की आपल्या चॅनलचं नाव आहे Nilesh Tambade Vlogs आणि मी आपला होस्ट Nilesh Tambade. अ, तर ॲक्च्युली आम्ही आलो आहे goregaon मधील अभि गोरेगावकर शाळेमध्ये. तर इथे ॲक्च्युली काय माहीत आहे की अ, माझी जी पार्टनर आहे <laughs> दिशू, तर ती आज अ, karate क्लासमध्ये तिने ॲडमिशन घेतलं आहे. तर तिचा आज अ, पहिलाच दिवस आहे. तर अ, बघूया ती karate क्लासमध्ये जो आपला पहिला जो पहिला जो दिवस आहे तर ती कशी एन्जॉय करते, तर ते आपण बघूया आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. अ, तर आता ॲक्च्युली काय माहीत आहे की आता हा जो क्लास आहे दिशूचा, तर तो आहे दोन तासाचा. तर आपण दोन तास तर त्याच्यामध्ये कवर नाही करू शकत, पण त्याच्यामध्ये जे आपले छोटे छोटे पार्ट्स आहेत, म्हणजे जे बेसिक वगैरे आहे, फर्स्ट डेला जे काही बेसिक वगैरे शिकवतात, तर ते आपण ह्याच्यामध्ये कवर करू. तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि जे म्हणजे काही कॉन्टॅक्ट नंबर किंवा क्लासेसचं नाव वगैरे आणि मग त्याच्यामध्ये जे पण काही बेनिफिट्स वगैरे आहेत, ठीक आहे, ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला <clears throat> पाठवून देईन. ओके, जर तुम्ही ते आसपास वगैरे जर राहत वगैरे असाल तर तुम्ही त्यांना ते कॉन्टॅक्ट वगैरे करून तुम्ही त्या जो क्लास वगैरे आहे ते तुम्ही जॉईन करू शकता. पण आताचा जो आताचा जो आपला व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये दिशू फर्स्ट डेमध्ये कसं काही ते एन्जॉय करते किंवा काही शिकते वगैरे, तर ते आपण ह्याच्यामध्ये बघू आपण. सो बघूया.
सायलेंट सायलेंट, शांत
शांत राहा.
शांत राहा. सगळे राहा.
ओके, टीम I cross मध्ये उभे राहा.
जे पाठी टेकले, जे पाठी टेकले.
I cross मध्ये उभे राहा. I cross कळतं का? ते थकले.
मराठी सांगितलं.
थकायला पण नाही पाहिजे, अजून खूप करायचं.
आज पंखे का बंद आहे?
In, breathing without. In, out, in, out, in, out. Okay, ready? Ready लावायला.
सर, काय करायचं?
तिथे रेड कोण आहे तिथे पुशअप नाही मारायचे. स्किप जम्प येतात, ते पण नाही येत तुम्हाला.
आई ग देवा, काय सर ते
हे बघा सर दाखवते.
सॉक्स टिकला आणि मागचा.
पाच.
पहिले पाच ट्राय करायचे, नाही बोलून नाही चालणार.
हा पूर्ण
पूर्ण पाय इथे लागले.
सर, सर, थोडंसं इथे काय?
हा थोडस चालेल.
तुमचं एवढं पण नाही, ऍटलीस्ट एकदा तरी ट्राय करा.
आवाज नाही पाहिजे हलका.
पाय वर काढायचा प्रयत्न करा. पाय पाठी नाही टाकायचे, पाय पुढे आला.
आणि टाचा आपटू नका.
टाचा आपटू नका, आपटायचे नाही टाचा.
Okay, stop.
कळालं?
सेकंड कोण येते? स्पॉट. पाच.
कळालं? पुढे पाच स्किप जम्प आणि मागे पाच स्क्वॉट आणि then same पाठी टच करू.
म्हणजे फर्स्ट
पाच मागे.
फर्स्ट.
पाच स्किप जम्प, पाच स्क्वॉट, टच करू, मागे. एवढं तुम्ही पाच जम्प करायचे, ठीक आहे? फक्त जम्प, हाय जम्प, हा हाय जम्प नाही, हा हा पूर्ण बॉडी वर करायची, ठीक आहे?
ओके, रेडी?
तुमच्यासाठी स्किप जम्प, स्किप जम्प करायचं.
हा सर, आणि इथे
नाही नाही, ती पण करणार, ती पण करणार. ओके
ओके, रेडी सगळे?
ओके, पाठी पाठी पाय किती ठेवले? त्या रेड कोणच्या मागे या, रेड कोणच्या मागे या. एक पाय पाठी. ओके, लक्ष इकडे. One two three go.
प्रॉपर हा, प्रॉपर. लेट आलं, लेट झालं तरी चालेल. आता काय नाही, एक दोन नीट प्रॉपर प्रॉपर.
आवाज यायचा परत.
मार मार.
पाच राहिले. इथे पाच मारायचे.
पाच मारायचे. ठीक आहे ठीक आहे, त्यांना जाऊ दे. नाही नाही, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
दिशू तिकडे पाच मारायचे होतील का?
तुम्ही पाच पाच प्रॉपर. ओके, डोक्यावर हात, डोक्यावर हात, डोक्यावर हात. सगळ्यांचे असे नाही,
हा, पूर्ण जास्त केले की अशाच होतात खाली येतात.
पूर्ण पूर्ण पकडायचं. इथे डायरेक्ट पकडायचं, इथे तिकडे पण नाही, इकडे पण नाही, समोर नाही. ठीक आहे, पाय अंतर घ्या, अंतर घ्या.
जास्त पण नाही यायच्यावर.
ओके, डाऊन करा करा. थांबा जरा, पाय नंतर घेऊया. अप डाऊन बोला. Up down up down up down up down up
पाठीचा कणा स्टार्ट.
down up. Okay, पाय सोडून बसा खालती, पाय त्या दिशेने. तो पाय इकडे या साईडला. फोर्टी फाय डिग्री ह्या समोरच्या या दिशेने. सॉरी, तेवढाच ठेवा. पाय पकडा आधी, नाक लावायचा आहे. डोकं. ओके, डाऊन. शाश्वती पाय जॉईन. पायाचे गुडघे खाली या, गुडघे नाही उचलणार कोण. खालती का, सॉरी वरती का आलात?
बाबा मिळाय.
Up. तो अभी कुछ मत करो, पानी मत निकाल. प्रॉब्लेम है तेरा कुछ? तुमचे हात पुढे गेले, लावा बरं तिथे टच करा. पाय वर का आले? Down, up, down, up. Okay, relax. आता काहीच नाही करायचं, आता जरा शांत राहा.
बनवलेला मग तिने आणून दिलीच होतं तुला. तुला आवडतं.
Okay, Dishu and Pranjal, अ, तुम्ही आम्हाला सांगा की आजचा आजचा पहिला दिवस तुमचा होता karate क्लासचा, ठीक आहे, तर ते तुम्हाला कसं वाटलं?
Yes. छान, खूप छान, खूप छान होतं.
छान वाटलं? खूप छान होतं. हां,
आणि ना ते ह्याच्यात खेळलो आम्ही जास्त हा जास्त देखील आम्ही खूप
ओके,
खेळलो खेळलो.
खेळलो आणि धावायला खूप मजा येत होती.
एन्जॉय आलं.
मजा आली. माय गॉड. आणि नाही असं ते होते ना जम्प आणि ते
ओके, हां, जम्प करायचं.
ते वाले
ओके
आणि ते ना खूप छान आणि ते बदक जम्प असे
आणि बदक अं, बदक
ओके,
आणि ते वाले आणि
बदकची उडी मारायची होती आणि अ, सोबत काय
हां हां,
आणि तर
बोलतात,
स्कॉट वगैरे असं काहीतरी होतं ना?
हा स्क्वॉट्स होतं
हा आणि
हां,
आणि काय बोलतात ते असे.
तर
ओके. तर तुमचे जे अ, जे शिकवणारे सर वगैरे होते, ठीक आहे, तर ते कसं वाटलं? ते तुम्हाला चांगले शिकवतात का?
हो.
ओके, चांगले शिकवतात ना? ओके, तर मग नेक्स्ट टाईम मग नेक्स्ट टाईमपासून तुम्ही क्लासला येणार ना वेळेवरती?
हो.
ओके, चला, बाय.
बाय.
ओके, चला तर मग आपला हाचा हा जो व्हिडिओ आहे तर आपण इथेच स्टॉप करू आणि भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.